बावीस जानेवारीला अयोध्या येथे श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा उद्घाटन सोहळा नेत्रदीपक आणि अलौकिक ऐतिहासिक ठरणार आहे. तिकडे श्रीराम मंदिर उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर त्याच कार्यक्रमानिमित्त इकडे अमरावती शहरातील दसरा मैदानावर बावीस जानेवारीला सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी बनारस येथील आचार्य यांच्या उपस्थितीत प्रभू रामचंद्रांची महाआरतीसह मा गंगेच्या महाआरतीचे आयोजन करण्यात येत आहे. अकरा हजार नागरिकांच्या उपस्थितीत हा धार्मिक उत्सव संपन्न होणार असून दसरा मैदानावर ढोल, ताशे, दिंडीच्या गजरात जल्लोष करण्यात येणार असून या भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन तुषार भारतीय आणि मित्रमंडळ वतीने करण्यात येणार आहे. या नेत्रदीपक कार्यक्रमाबद्दल भाजपा पदाधिकारी आणि माजी नगरसेवक तुषार भारतीय यांनी आपली माहिती स्पष्ट केली.
बावीस तारखेला तमाम हिंदुस्थानच्या नागरिकांसाठी अतिशय आनंदाचा आणि स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. आम्ही स्वतः तर राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये रामज्योतपासून समा सम्मिलित होतो आणि म्हणून आमच्या आस्थेचा, आमच्या जिव्हाळ्याचा आणि आमच्या अत्युच्च आनंदाचा तो बावीस तारखेचा दिवस आहे. आणि मग त्यानिमित्ताने आम्ही दसरा मैदानावर प्रभू रामचंद्राची महाआरती आणि मा गंगेची आरती आम्ही करतो आहे. गंगेची आरती करायसाठी बनारसचे जे आचार्य आहेत ते तिथे दररोज नित्यनियमित संध्याकाळी ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता जे गंगेची आरती करतात ती सगळी पुरोहित मंडळी या ठिकाणी येणार आहे. आणि अमरावतीकर जनतेसाठी आणि अमरावती जिल्ह्यासाठी ही एक पर्वणी आहे. दीप प्रज्वलित करणार अकरा हजार लोक त्यावेळी आरती करणार आहे. अकरा हजार पणत्याची तयारी पूर्ण होत आली आहे. नेत्रदीपक, डोळ्याची पारणं फेडणारी अशी ही आरती राहणार आहे. माझी अमरावतीकर जनतेला विनंती आहे की आपण काशीला ज्यावेळेला आपल्या नशिबात असेल त्यावेळेला आपण जाऊ नक्कीच, पण त्या अगोदर आपल्या सर्वांसाठी गंगा आरती या ठिकाणी होणार आहे आणि आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. साडेसहा वाजता आपण त्या ठिकाणी यावं. प्रचंड गर्दी होणार आहे, त्यामुळे योग्य जागा आपल्याला मिळायसाठी काही काळ अगोदर यावं. त्या अगोदर आपल्या घरावर रोषणाई करून दिवे लावून आपल्याला यायचं आहे. जवळजवळ या जिल्ह्यातून अनेक ठिकाणाहून ज्यांना ज्यांना कळत आहे ते या संदर्भातली विचारपूस करत आहे. त्या ठिकाणी गंगा आरती झाल्यावर सगळ्यांना राम खिचडी आणि सगळ्यांना शिऱ्याचा प्रसाद देण्यात येणार आहे.
त्यामुळे आपण सगळ्यांनी ढोल ताशामध्ये दिंडी वाजवत आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि हा कार्यक्रम चिरकाल तुमच्या स्मरणात राहील अशा प्रकारचा आपला सगळ्यांना यशस्वी करायचा आहे. आपण हा आनंद द्विगुणित करायसाठी या गंगा आरतीमध्ये आणि रामाच्या आरतीमध्ये सहभागी व्हावं. जय श्रीराम.